हाय ताई, मी तुझे एक रील पाहिलं होतं, त्याच्यात स्किन टॅग्स आणि फ्रिकल्स ते रिमूव्ह करतानाचं रील मी पाहिलेलं. सो मलाही ते आहे आणि त्याच्यासाठी मीच तुझ्याकडे आज आली आहे. सो त्याच्याबद्दल मला खूप साऱ्या खरं तर शंका आहेत, तर त्याचे मला तुला सायंटिफिक उत्तर हवं.
सायंटिफिक
Yes.
कारण का बरेच सारे लोक ते रील बघितले आहेत आणि बरेच सारे कन्सल्टिंगसाठी मला फोन येतात. क्वेश्चन खूप सारे असतात, हे दुखतं का, कसं जातं, काय ट्रीटमेंट असते. येस, एक्झॅक्टली ते मनात तुमच्या पण प्रश्न असणार आहे, ते सॉल्व्ह करण्याचा, सायंटिफिक उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
माझ्या जे चेहऱ्यावर आलेलं आहे हे नक्की काय आहे?
येस, आता सगळ्यात महत्त्वाचं हे प्रायमरी लिजन्स, ह्याला काय म्हणतो आपण प्रायमरी लिजन्स, हे स्किनच्या एकदम सुपरफेशियल लेअरमध्ये असतं, म्हणजे स्किनच्या सगळ्यात बाहेरच्या लेअरवरती येणारे हे प्रायमरी लिजन्स असतात. ओके, त्याच्यात हे वेगवेगळे प्रकार असतात. आता तुझ्या इथे जे दिसतंय ते तिळासारखं आहे, पण ते ब्राऊन तिळासारखं आहे, ह्याला मॅक्युल म्हणतात. पण इथे जो आहे तो फॅब्रोमा आहे, तो मसचा प्रकार आहे. ओके, असे वेगवेगळे प्रायमरी लिजन्स जे सुपरफेशियल असतात त्याच्याबद्दल आता आपण बघूयात.
आणि हे काय येतात आणि ह्याच्या येण्यामागचं नक्की कारण काय आहे?
आता काय होतं, सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्या येण्यामागचं कारण एक तर सगळ्यात महत्त्वाचे जेनेटिक. तुझ्या मम्मी पप्पांपैकी कोणाला तरी असेल अशी स्किनची कंडिशन किंवा त्यांच्या चेहऱ्यावरती असं काही कंडिशन असू शकेल म्हणून तुला आलेले आहेत. ओके, दुसरं म्हणजे हार्मोनल चेंजेस, म्हणजे एक ठराविक एजपर्यंत चेहरा प्लेन असतो, त्याच्यानंतर ते दिसायला सुरुवात होते, म्हणजे 25शी नंतर, 30शी नंतर, प्रेग्नन्सीमध्ये किंवा मुलांच्या बाबतीत थोडंसं हार्मोनल चेंजेस झाल्यानंतर हे इन्हान्स व्हायला सुरुवात होते आणि हळूहळू ही कंडिशन वाढत जाते.
मग यातला नक्की फरक काय ती आणि हे?
ओके, सगळ्यात महत्त्वाचं आता आपले सेल्स, म्हणजे आपले जे स्किनचे सेल्स आहे, तू किती पण चोळायचा प्रयत्न करते नाही निघणार, कारण का हे तुझे सेल्स आहेत. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, ह्याला काही ब्लड कॅपिलरीज अटॅच नसतात, हे एकदम सुपरफेशियल म्हणजे वरच्या वर असतं, त्यामुळे ते इझिली रिमुवेबल असतं. ओके, ह्याच्यात वेगवेगळे प्रकार आहेत. तिळासारखे दिसतात, ब्राऊन छोटेसे तिळासारखे दिसतात, त्याला मॅक्युल म्हणतात. काही स्किन टॅग आहेत, काही सिबोरिक आपण किलॉइड्स म्हणतात, किंवा काही मिलिया आहे, काही फॅब्रोमा आहे. ते चेक करावं लागतं बरं का, कारण का दिसताना हे सिमिलर दिसतं पण सायंटिफिक कंडिशनमध्ये त्याचे टर्म्स वेगवेगळे आहेत.
मग हे 100% सगळे जातात का?
हां, येस, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. येस, हे 100% जातात का? हो, जो आपण काढतोय तो 100% जातो, कारण का आपण एक मशीन ट्रीटमेंट, ते मी पुढे एक्सप्लेन करतेच आहे. आता मी तुला इथे दाखवते, मी स्क्रीनवरती पण दाखवते. ही वरची स्किन आहे, राईट? या स्किनच्या वरच्या लेअरमध्ये आलेलं असतं. हां, आपण एक छोट्याशा मशीनने हे रिमूव्ह करतो. थोडक्यात आता मला सांग की दात किडलाय तर आपण करतो काय? एक छोट्याशा मशीनने जो काही कॅव्हिटी आहे ते क्लीन करतो. थोडक्यात तुला समजावते. आता हा मँगो आहे ना, इथे त्याला कीड लागली किंवा डाग लागला तर आपण करतो काय? सुरीने तेवढं कट करतो. पण इथे आंब्याला ही स्किन रिकवर होत नाही, आपली स्किन रिकवर होत असे, तो सगळ्यात महत्त्वाचा आपला प्लस पॉईंट आहे. म्हणजे जिथे आपले ते पिगमेंट आहेत किंवा सिबोरिक ब्लॉकेज आहे किंवा स्किन टॅग्स आहे, तेवढं आपण फक्त क्विल करून काढतो. आपली नॉमिनल स्किन, जे नॉमिनल स्किनचे सेल्स आहेत ते हील करून आपल्या येणाऱ्या नवीन स्किनमध्ये ते पिगमेंट नसतात, त्यामुळे ही स्किन एकदम प्लेन होते 8 ते 10 दिवसात.
मला हे आधी नव्हतं स्किनवर, पण आता ती यायला सुरुवात झाली आहे.
हां, येस, कारण का काय होतं, एक ठराविक एजपर्यंत चेहरा आपला प्लेन असतो. दुसरं म्हणजे हार्मोनल चेंजेस झाले की काही ठिकाणी ते यायला सुरुवात होते. जर हे नाही काढले तर तसा त्रास काहीच नसतो, पण दिसायला ते वियर्ड दिसतं. आता 4-5 आहेत, एक अजून 5-6 महिन्यांनी एक 8-10 येणार, मग नंतर 20-25 येणार, असं ते थोडं थोडं वाढत जातं. खरं तर ह्याचा आपल्याला त्रास काहीच नसतो, कारण का हे आपले पिगमेंटेड सेल्स आहेत, पण ते दिसायला छान नाही दिसत एवढंच.
मग ह्यासाठी तू नक्की प्रोसेस काय करतेस?
येस, आता सगळ्यात महत्त्वाचं हे सुपरफेशियल असतात, सगळ्या स्किनच्या वरच्या लेअरमध्ये असतात. ओके, आपण तिथे एक छोटंसं क्रीम लावून ठेवतो, त्याला टॉपिकल अनेस्थेशिया म्हणतो. आता सपोज हा तुझा फायब्रोमा किंवा स्किन टॅग्स आहेत, तिथे आपण क्रीम लावून ठेवतो, त्याचं एक पर्टिक्युलर वेटिंग टायमिंग आहे आणि एक छोटंसं मशीन असतं, त्याला आपण RF म्हणतो, कॉटरी मशीन, त्यांनी ते हलकं क्विल करून काढतो. ओके, तर ही छोटीशी प्रोसेस आहे, जवळजवळ एक 1.5 तासाची प्रोसेस म्हणू शकतो. तुला 8-10 आहेत, 20-30 आहेत, त्याच्याप्रमाणे तो प्रोसिजर टायमिंग फक्त वाढत जातो. ओके.
अरे बापरे, म्हणजे ते दुखतं का काढताना आणि रक्त वगैरे येतं?
<laughs> ॲक्च्युली खरं तर असं काहीच नाही, जेवढी मनात भीती वाटतीये तुला तसं काहीच नाही होत, कारण आपण एक टॉपिकल अनेस्थेशिया देतो. ओके, आता मला सांग, किडा चावला किंवा मुंगी चावली तर काय होतं? तेवढं पुरतं टिंगलिंग सेन्सेशन किती वेळा पुरतं? 1 ते 2 मिनिटासाठी.
थोडासाच वेळ,
हे कायमचं जाणार आहे, लक्षात घे, हे कायमचं जाणार आहे. तर 2 मिनिटं कोणी पण तेवढं टिंगलिंग सेन्सेशन सहन करू शकतंय. येस, <laughs> छोटंसं क्रीम लावणार, 40 ते 45 मिनिटं ठेवणार, त्याच्यानंतर ते मशीनने आपण रिमूव्ह करणार. रक्त येत नाही, दुखत नाही, कारण का हे एकदम सुपरफिशियल असतं. ओके, त्याच्यानंतर 2-3 दिवसांनी त्याच्यावरती खपली येते बरं का. ती खपली 5 ते 6 दिवस राहते. मला सगळ्यांना आणि तुला पण महत्त्वाचं सांगायचं, ती खपली नखाने नाही काढायची, भले ती छोटी असू दे, मोठी असू दे, खपली नखाने काढायची नाही. ही VIP line करूनच ठेवा, कारण का काय होतं सगळ्यात महत्त्वाचं, आपले हिलिंग सेल्स खालून डेव्हलप होत असतात. हां, आता वरचं पिगमेंटेड सेल निघून गेले, आपले नॉमिनल स्किन सेल ती स्किनची गॅप कव्हर करतात आणि जर खपली काढली तर ते कोलाजिन इलॅस्टिन डिस्टर्ब होतं, त्याच्यामुळे डाग किंवा स्कार राहतो. हा सगळ्यात महत्त्वाचा त्याचा मायनस पॉईंट आहे. स्किनचं नॅचरल हिलिंग जसं काही आहे ते तसं होऊ द्यायचं. 5 ते 8 दिवसात, 10 दिवसात ती स्किन एकदम एकदम प्रॉपर कव्हर होणार आहे.
आता आज सपोज मी आज ट्रीटमेंट घेतली आहे, तर ह्याच्या पुढे आता मी काळजी काय घ्यायची?
हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 5 दिवस, आता आज आपण ते ट्रीटमेंट करणार आहोत, त्याच्यानंतर 5 दिवस फक्त स्किनला जपायचं आहे. हे बघ, तू एवढं वर्ष ते चेहऱ्यावरती ठेवलं, ती जी खपली आहे ते 5 ते 10 दिवस तुझ्या चेहऱ्यावरती राहणार आहे, ती कायमचं कायमचं निघून जाणार आहे. त्यामुळे हे 5 दिवस फार महत्त्वाचे हिलिंग प्रोसेस, म्हणजे स्किनची हिलिंग प्रोसेस कव्हरअप होण्यासाठी ती खपली नखाने काढायची नाही. दुसरं, मी जे काही क्रीम देते ते त्याच्यावरती लावत राहायचं आहे. साबण किंवा फेस वॉश 2 दिवस तुला लावता येणार नाहीये. स्विमिंग, जिम करत असशील किंवा स्विमिंगला जात असशील तर ते 2 दिवस फक्त अवॉइड आहे. 2 दिवसात ती खपली धरल्यानंतर स्किन ती छान पद्धतीने हिलिंग होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं मेकअप आणि कोणतं पण एक्सटर्नल प्रोडक्ट त्याच्यावरती लावायचं नाही, फक्त क्रीम आणि सनस्क्रीन ह्या दोनच गोष्टी तुला लावायच्या आहेत. ते क्रीमच्या बाबतीत मी पुढे तुला सांगतेच आहे.
आता मला 4-5 दिवसात ट्रॅव्हल करायचं असेल, कुठे जायचं असेल, तर मग मी जाऊ शकते का?
हां, येस. आता सगळ्यात महत्त्वाचं, ऑफिसला तुम्ही जाऊ शकताय, तुम्ही जे का तुमची रुटीन कामं आहे ती सगळी करू शकताय. जेवढा काही तो स्किन टॅग किंवा छोटासा पॅच दिसतो तेवढीच खपली राहणार आहे ना की चेहरा सुजणार आहे, रेड होतोय किंवा अख्खा चेहरा सुजतोय किंवा डोळ्याला त्रास होतो, असं काहीच नाही होणार. तुम्ही विचारलं ट्रॅव्हलिंग करू शकताय का? येस, तुम्ही ट्रॅव्हल करू शकताय. फक्त त्याच्यावर सनस्क्रीन लावायचं, तुम्ही ट्रॅव्हल करू शकताय. 2-3 दिवस उन्हात जाताना तुम्ही एक फक्त स्टोलनी कव्हर करा, that's it. एक बेसिक काळजी घ्यायची, काही काही त्रास नाही होत, ट्रस्ट मी. आता हे बघ, हे छोटे छोटे ब्राऊन तिळासारखे दिसतात आहेत ना, जर तो आपण बोट फिरवलं तर ते बोटाला फील होतं, ते सगळं रिमुवेबल आहे बरं का. आता याच्यातल्या कंडिशन फक्त आपल्याला ओळखावे लागतात. रेड कलरचे तीळ जात नाही आणि आपण मोल म्हणजे एक्झॅक्टली तीळ म्हणतो तो जात नाही, बाकी सगळं रिमुवेबल आहे. ओके, हे सगळं रिमुवेबल आहे. हा तुझा स्कार आहे, हा तुझा फॅब्रोमा आहे, हा तुझा तीळ आणि हे मॅक्युल्स आहेत. हे कंडिशन वेगवेगळे आहेत, पण हे सगळं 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 रिमुवेबल आहे. हा पण रिमुवेबल आहे बरं का, काढायचं असेल तर विचार कर. <laughs> येस राधिका, आता खरं तर आपण ही ट्रीटमेंट केली, तशी सोपी प्रोसेस आहे. जेवढी मनात भीती वाटत होती तर खरं तर काहीच नाही होत ना, रक्त आलं ना सुजलं, असं काहीच काहीच प्रॉब्लेम नाही होत. एका सेटिंगमध्ये हे 100% रिमुवेबल आहे एका सेटिंगमध्ये. त्यामुळं ऑल ओव्हर महाराष्ट्रातनं तुम्ही कधी पण कुठनं पण येऊ शकताय. खूप इझी प्रोसेस आहे. तुला काय म्हणायचं याबद्दल?
हो, तू म्हणल्याप्रमाणे खरंच खूप सोपी आहे, कारण मला आधी खूप भीती वाटत होती की हे करू की नको किंवा
त्रास होतो त्याचा, साईड इफेक्ट काही आहेत,
साईड इफेक्ट काय होईल का, पण एकदम खरंच खूप सोपी आहे आणि खूप मला मॅजिक खरंच आश्चर्य वाटलं की एवढ्या इझिली आपण हे सगळं रिमूव्ह करू शकतो.
येस, आणि एवढं प्लेन खरंच चेहरा होऊ शकतो, अगदी इझी आहे खरं तर.
खूप डिफरन्स वाटतो चेहऱ्यामध्ये आता बघितल्यावर.
रेकमेंड करणार नक्की?
येस, नक्की.
आणि 100% work आहे.
100%.
असे स्किन टॅग्स किंवा मॅक्युल्स किंवा फ्रेकल्स आणि चामखिळीचे जे वेगवेगळे प्रकार आहेत, जर तुम्हाला काढायचं असेल तर माझ्या व्हॉट्सअपच्या नंबरवरती नक्की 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 कॉन्टॅक्ट करा. जाणार आहेत का नाही आहेत हे मी तुम्हाला फोटोवरनं कन्सल्ट करू शकेल. तर नक्की भेटूयात सृष्टीजमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. धन्यवाद.